नको, आजी येते, चल इकडं. नको, बाव चावतो त्यो. लांब लांब हिथनं दिसते, आपण हिथनं बघू. तिकडं आहे. ते इट बिटत शिरलं असेल, आता ते निघणार नाही माणसं बघून बाहेर. गप ना शौर्या.
काय माहिती, तिथनं आमच्या ओसरीवरनं खाली उतरलं.
ते बघा.
हो, ओसरीवरनं मग आणि मी तिथनं कचरा टाकाय तिकडे गेली आणि
कसला होता?
छोटा आहे, ह्याच्यापेक्षा बारका.
कुठे गेले?
पण पोरं ही आहे ती.
हो.
आव, दरवाज्यात खाली उतरले.
तिथं आहे का?
हा, हे तिथं शिरलंय
ते आता येणार नाही दंग्याने बाहेर.
शौर्या, ड्रेस दे की मला.
अगं बाया, रोज सारखं लगीन लागतंय त्या ड्रेस.
ड्रेस दे तिला दे.
चल चल तिकडं.
शौर्या.
हे चल तिकडे जाऊ बाहेर.
मला आवडला. रोज नवीन कपडे घालायचे. हा? हा, दिवाळी आहे.
ह्याच्यापेक्षा बारका.
हा, डन करायचं.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सुंदर अशा दिवसात सुंदर सकाळी झालेली आहे मस्त असं. आणि सकाळ सकाळी बघा, मी बसले होते आणि अचानक मला घरातूनच दाराच्या समोरून जाताना हे दिसलं. छोटंसं होतं, जास्त मोठा नव्हता, साप दिसला. तर नंतर तो काही दिसलाच नाही मला दिसल्यानंतर. मग तेच आम्ही शोधत होतो, म्हटलं कुठं गेला बघावं तरी, पण तो गेला, तो काही नंतर मग दिसलाच नाही. मग त्याच्यानंतर सगळा फराळ वगैरे बनवून झाला होता, फक्त चिवडा बाकी होता. तर म्हटलं आज तो बनवून घ्यावा. शेवटी मी चिवडाच बनवायला घेतला. चिवडा जास्त घरात कोण खात नाही, बाबांनाच फक्त आवडतो म्हणून मग, आणि असं कुणाला तरी द्यायला वगैरे लागतो, तर मग त्यासाठी आम्ही 1 किलोचा प्रमाणात असं चिवडा बनवला मस्त असं. आणि त्याच्यानंतर मग रांगोळी वगैरे मी सकाळी काढली होती, सगळ्या दिवाबत्ती वगैरे केली.
तर इकडे सकाळची सगळ्यांची कामे आपापली चालू आहेत. आईंचा उपवास होता तर मग आईंना थोडीशी वरीचा भात मी बनवायला टाकला आणि आम्हा दोघांसाठी मग मी थोडंसं वांग्याची भाजी बनवली आणि थोडंसं कारलं बनवलं, चपात्या भात असं सकाळचं जेवण मस्त असं बनवलं. आणि थोडासा भात होता तोही मी परतला होता. मस्त असं सगळ्यांनी जेवण केलं, कारण मला थोडंसं बाहेर जायचं होतं, बाहेर म्हणजे शेजाऱ्यांच्यात जायचं होतं थोडेसे करंज्या बनवायसाठी. तर मग नंतर मी जेवण वगैरे करून तिकडं गेले करंज्या बनवण्यासाठी, कारण त्या काल ताई मला येऊन बोलवून गेल्या त्या बनवायसाठी ये म्हणून. मग मी गेले नंतर, कारण आमचा सगळा फराळ बनवून झाला होता, मी रिकामीच होती. म्हणलं ठीक आहे, येते बनवायला, मदत करायला. मग मुलांना घेतलं आणि गेली. मुलं तर काही घरी राहत नव्हती म्हणून मग त्यांना पण सोबत घेऊन गेले.
काय पाहिलं असंच फटाका फुटलेला आहे.
त्यांचा पण फराळ बनवून झाल्यानंतर मग नंतर घरी आले. कंदील वगैरे लाईटिंग काहीही केलं नव्हतं, कारण ते करायसाठी कोणच नाही आहे, मला तर काही जमत नाही आहे, असं मग वर चढावं लागतं, मग वरच्या कोचमध्ये वगैरे जाऊन पूर्ण लाईटिंग वगैरे करावं लागतं. तर मग मला जमेल असं फक्त आम्ही दोघांनी बाबांनी थोडीशी मदत करून मीच कंदील वगैरे लावला फक्त आणि दिवाबत्ती करून संध्याकाळच्या पणत्या वगैरे लावायला घेतल्या. म्हटलं सगळ्यांनी लाईटिंग वगैरे केलं आहे, आपण कंदील तरी लावा, उद्या सकाळ मग यांनी आल्यानंतर मग बाकीचं लाईटिंग वगैरे पूर्ण घराला करून घेतील. मग दिव्यामध्ये सगळं तेल वगैरे भरून वाती भरून सगळीकडे पणत्या लावून घेतल्या संध्याकाळच्या. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
तर मी बाहेर पणत्या वगैरे लावून घेतल्या. तोपर्यंत आईबाबांनी देवपूजा वगैरे केली दिवाळा संध्याकाळची आणि देवाला बत्ती वगैरे लावून तुळशीला बत्ती वगैरे आईने लावायला घेतली आणि मी तोपर्यंत सगळीकडे दिवे लावून ठेवले.
होणार आहे त्याला फुल भारी.
पडशील शौर्या. ए, तू माग ये.
ए माडी मागे.
तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.